हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेत सकाळचे पहाटचे 5 आणि आज आम्हाला करायचं आहे काम चालू. त्याच्यामुळं आज पहाटे 5ला सर्वजण उठल्यात. तो का मी पण इथं चूल पेटून पाणी ठेवलं ह्याला आंघोळीला मोठ्या पातेल्यात. आणि ही बाकीची पण सर्वजण उठल्यात, दोघी तिघी जणी सर्व उठल्यात. थंडी तर एवढी ना, लय म्हणजे लय जास्त थंडी, खूप थंडी वाजते. तो का तिकडे ठेवलंय पाणी. आणि वाघाची भीती, वाघ आलाय म्हणून फोन आलता आम्हाला रात्री 12ला, त्याच्यामुळे बॅटरी घेऊनच बघते इकडं इकडं. सगळी भीत भीतच उठल्यात. तर म्हणलं आपला एवढा कालवा आहे ना, कशाचे वाघ यायच्यात म्हणलं इथं. सगळी संगच उठलो त्याच्यामुळं. हाय सर्वांना, शुभ सकाळ. हो का इथं सगळा पसारा लावलाय जिकडं तिकडं आणि चालले कपडे धुवायला, झाडून झुडून घेतलंय. स्वयंपाक पण झालाय, डब्बा भरायचा राहिलाय. आणि हो का इथं भांडी ही घासून ठेवल्यात आणि ही पाणी सगळं जातं इकडं, जार आहे पाण्याचा, ही असं ठेवलंय सर. इथं भांडी घासते, बाकीकडं जागा पण नाही, सगळी कुसाळ तसली त्यात. म्हणलं इथं पण भांडी घासायचं बंद करावा आणि दुसरीकडे जागा करावा भांडी घासायला पण. इथं पाणी मारून म्हणलं थोडंसा फुफुटा चो पण त्याच्यामुळं इथं सगळं पाणी हे मारलं आणि सगळं झालंय काम. आता निघायचंय, कपडेच राहिल्यात फक्त, कपडे धुवून आणि लवकरच आता रानात जायचंय. आज सकाळ सकाळ सर्व गडी माणसं सर्वच गेल्या तर तोडायला, आम्हाला पण जायचंय मागून. लय उशिरा गेल्या, आम्हाला पण लय ऊस बांधायचा पडलं, त्याच्यामुळं लवकरच जाणार आहे. आणि इकडं बारकं बाळ पण रडतंय, त्याच्या आईने त्याला घेतलंय. मी चालले आता इकडं कपडे धुवायला, चालले कपडे धुवायला. सकाळ सकाळ तिकडे गेली, पुढं गेल्यात, मी थांबले आतच. तळ्यावर पाणी भरपूर पाणी, खळखळ कपडे धुवून निघतात. हो का इकडं असं तळ आहे, इथून असं इथपर्यंत. आता तिथं धुती ती कपडे, पुढं आली. इकडं अशी अडचण आहे.
इकडं मी दगड ठेवलाय, मी काय तिकडं धुत नाही. तिकडं भरपूर शेवाळ आहे आणि पाणी पण एवढं बारीक नाही, बारीकच आहे. म्हणजे तिकडं इकडं खोल आहे पाणी आणि नितळ पाणी. बारका दगड ठेवलाय हो का इथं. दिवस बघा कुठे, दिवस कुठं उगवलाय, आत्ता उगवलाय, थोडासा वर आलाय. हो का इकडं किती मोठं तळ आहे लांबपर्यंत. इकडं वस्त्या येतो तळ्याच्या कडेलाच. तर चला, झाले माझे कपडे, तर चला चालले घरी. मी असते आली तिकडं आत्ताच. मोना गेली धुवून, माझी बहीण आणि भाऊजी आली. माझी कपडे धुतले, आता मी पण जाते घरी. डब्बं बिब्बं बांधावं लागते, जायचे आज. तोडायला सुरुवात केली, कामाला जायचे आज. इथं ठेवलंय पाणी भरून आणि आता निघालोय. हो का इकडं जिकडं तिकडं तयारी लागल्या सगळीजण. कोणी डब्बं भरल्यात. हो का इथं मी डब्बं भरून ठेवल्या, चुलत भावाचा एक डब्बा आणि माझी एक डब्याची पिशवी, त्याची एक. इथं पण ह्यांनी चुलत बहिणीने घमेल्यात भाकरी बांधून ठेवल्या. झोपीला आला ह्यो. आणि इकडं ही नाही येणार, हिला ना एकच दीडच महिन्याचं बाळ आहे, ती घरीच थांबणार आहे. आणि ही घेती सारून कोपीच्या पुढं पाणी ही मारून. लय फपुटा चोपलं ही झालाय, त्याच्यामुळं फपुटा चोपलाय पाणी मारून आणि मग सारून घेते ती. इथं ती घरीच राहणार आहे. सगळ्यांनी सारून घेतलंय, मला पण सारून घ्यायचं होतं पण गडबडच लय झाली, त्याच्यामुळं काय मी सारून घेतलं नाही. उद्याच घेणार आहे मी. मी पहिलं घेतलं होतं सारून, पण तिथं पार फपुटा झाला, परत पुन्हा चालून हिंडून हिंडून परत माती झाली. पाणी बिणी भरून ठेवलं. पाणी आत्ताशा पायपाला सुटलं होतं इकडं. मी पण भरून ठेवलंय पाणी.
आता ट्रॅक्टरमध्ये आणि फड पण लांब आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टरमध्ये जायचं आहे. आजच सुरुवात केली, त्याच्यामुळं आज काही नियोजन नाही, त्याच्यामुळे ट्रॅक्टर घरी हिथंच होता कोप्यांवर, त्याच्यामुळं ट्रॅक्टरमध्येच बसून जायचं आहे आज. चला चाललो आम्ही फडात. जायचं ना फडात? जायचं ना? हा, पप्पाकडे जायचं ना? पप्पाकडे जायचं ना र? हा, तू बोल, जायचं ना पप्पाकड? हा, चला, ट्रॅक्टर झाला चाल तिकडं. चला. लांबपर्यंत घेतलंय सारून पार. जस काय लय 6 महिने इथं राहायचंय. आता 10-15 दिवसात तर इथनं पण टोळी उचलावं लागन असा अंदाज आहे. बाया बसल्यात. चला, मला पण बसायचंय.
पुरीचं सकाळ पीठ असं तोंड असं मराना कालाई बसो नाही.
ज्याच्या त्याच्या इकडं ज्याची त्याची बांधायला चालू केलंय. हो का, इकडं राहिलंय, इकडं माझी पार्ट आहे. हो का, इथून म्हणजे तिकडून ट्रॅक्टरपासून दिसतोय, तिकडून इथूनपर्यंत बांधत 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 आणलेत मोळ्या. हो का, इकडं भाचा बांधतोय, इकडं बाकीचे आहेत आणि इकडं बाकीचे ऊस तोडतात इकडं. हो का, इथनं इथपर्यंत राहिलंय माझं आणि वाडं पण भरपूर माझ्यापर्यंत राहिलं. तर आज ना पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं जराशी जीवावर आलंय सगळ्यांच्याच, करू वाटाना पहिल्या दिवसामुळं. दिवसभर वाकूनच काम करावं लागतंय. नुसता कालवा, कोण हसतंय, कोण काय म्हणतंय, हसत हसत कामं करतात मोठ्यांनी वरडत वरडत. आणि त्यात वाघाची भीती म्हणते, म्हणलं तुम्ही असं वरडला तर वाघ असन तिथं पण पळून जात्यात. वाघा वाघा करत म्हणलं काही लोकांना वाटन की की वाघ आलाय म्हणूनच वाघा वाघा म्हणतात. आणि काहींना वाटतं म्हणलं की भांडणच लागल्यात, कोण यायचं पळून नाही तर. बरं आहे, असंच दिवस जातो हसत खेळत.
शाळेत नाही गेल्यावर अशी कामं करावं लागतात. पोरं शाळेत जायचं म्हणलं का त्यांच्या जीवावर येतं, मग असं काम करावं लागतं. त्यांचे त्यांना कळत नाही म्हणले आपण काय करायचं. गुडे उरकी, हात हात चला की कर पटपट. इतकं गाळ काम केल्यावर कसं व्हायचं? <laughs> मी एवढं माझं तिकडचं बांधून आलं तर इथं मांजरावाने हात हाली होती दमादमानी. बांध वाढ इकू नाही तर इकू, फक्त कंबार मोडून घ्या. येऊ नाही तर नाही येऊ गिरायक. आई ग, कंबार दुखायला लागलं माझं मरणाचं. पपईला पपया बघा किती का तिकडे बी.
किती रोज बायकोना फोन कर आणि मी फोन असं मालक आहे. मग टाकत आहे युट्यूब कसं आहे कसं आहे काही नाही करत.
आणि इथं हिचं वाडं पण राहिलं होतं माझ्या बहिणीचा आणि ऊस पण राहिला होता. तिला म्हणलं मी पटपट काय असतं तेवढं वाडं गोळा करून टाकते आणि तू बांध. आणि ती भाऊजाई होती मागची, ती गेली. तिचा पण बाळ 8-9 महिन्याचं आहे. ती गेली, म्हणली तुम्ही या एवढं वाडं बांधून. आणि तिला म्हणलं, बहिणीला म्हणलं मी ही पटपट वाडं गोळा करून टाकते. 20-20 वाडं बांधायचं, म्हणजे 20-20 मोजून 20-20 वाडं एकाच भेळ्यात बांधायच्यात. तिला म्हणलं मी गोळा करून ठेवते, तू बांधून घे. आता जेवायला पण सुटल्यात आणि बाकीचे जेवायला पण गेल्यात आणि मी इथं तोपर्यंत बांधतच होते आणि माझी बहीण पण बसली होती आणि सर्वजण ज्याची त्याची बांधून गेले होते. म्हणलं हिला आपण तरी कसं टाकून जावं. आणि पहिल्यांदाच पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे जरा त्रास जाणवतो सगळ्यांना, जीवावर आलं आहे नुसतं. म्हणलं चला आपण पण थोडीशी मदत करूया, ती करण परत म्हणलं मग कधी मला कंटाळा आल्या. म्हणून मी म्हणलं चला आता बांधूनच घ्यावं. तर चला, जेवायला पण जायचं होतं लवकरच आणि उशीर पण झाला, पार 2-2:30 वाजल्या होत्या. आम्हाला पण जेवायला जायचं होतं. जीवावर आलं होतं, नुसती कंबर गळून गेली होती. तर चला, आता आम्ही पण जातो जेवायला. बाकीचे पण सगळे गेल्यात, आता रचून ठेवलंय आणि लवकरच जातो. तर चला, बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये.
करू बंद.